शाहूवाडी तालुक्यातील बांबवडे इथं वडापची गाडी मागे घेत असताना धक्का लागल्याचा जाब विचारत असताना बांबवडेच्या प्रवीण जानकर यांना अचानक चाकू हल्ला केला. या हल्ल्यात सुपात्रेचे दीपक हांडे गंभीर जखमी झाले. ही घटना सकाळी बांबवडे पोलीस चौकीसमोर घडली. या प्रकरणी संशयित प्रवीण जानकरला पोलिसांनी अटक केली आहे. विशाल गुंगा जानकर यांनी आपली ओमनी व्हॅन बांबवडे बसस्टॉपसमोर उभी केली होती. ती गाडी पाठीमागे घेताना त्याचा धक्का दीपक हांडे यांना लागला. त्यावर विशाल जानकर आणि दीपक हांडे यांच्यात किरकोळ बाचाबाची झाली. त्यानंतर गुंगा जानकर आणि विशाल जानकर तसंच सुभाष हांडे, संदीप हांडे, दीपक हांडे ही दोन्हीकडील मंडळी पोलीस चौकीच्या दारात एकत्र जमली होती. त्यामुळं तिथं बघ्यांची गर्दी झाली होती. दरम्यान पोलीस चौकीतून बाहेर पडणाऱ्या दीपक हांडे यांच्या पोटावर प्रवीण गुंगा जानकर यानं अचानक धारदार शस्त्रानं वार केला. या हल्ल्यामुळं दीपक हांडे खाली कोसळले. बांबवडे चौकीतील पोलीस कर्मचारी अविनाश जाधव, धनाजी कुंभार, प्रवीण केर्लेकर यांनी धारदार शस्त्रासह आरोपीला तात्काळ ताब्यात घेतलं. दरम्यान पोटामध्ये खोलवर वार झाल्यानं दीपक हांडे हे गंभीर जखमी झाले. त्यांना पुढील उपचारासाठी CPRमध्ये दाखल करण्यात आले. या मारामारीत सुभाष सर्जेराव हांडे, संदीप सर्जेराव हांडे, विशाल गुंगा जानकर, गुंगा गोपाळा जानकर जखमी झालेत. यावेळी पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांनी तात्काळ बांबवडे पोलीस चौकीमध्ये येऊन घटनास्थळाचा पंचनामा केला. पोलीस उपाधीक्षक अप्पासो पवार यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाबाबत सूचना दिल्या. आज सकाळी 8:30च्या दरम्यान बांबवडेसारख्या मध्यवर्ती ठिकाणी आणि पोलीस चौकीच्या समोरच हा थरारक प्रकार घडल्यानं काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं.